आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील 7 ऑगस्ट 2024 रोजीचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. 24 कॅरेट सोन्याचे भाव आज 7 ऑगस्ट रोजी स्थिर राहिले. 23 जुलैपासून सोन्याच्या भावामध्ये आपल्याला प्रचंड चढउतार बघायला मिळाला होता. तेव्हापासूनच सोन्याचे भाव हे खाली येत चालले होते. तर आज 24 कॅरेट सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. 22 कॅरेट सोन्याचे भाव आता आपण पाहूया. 7 ऑगस्ट रोजी 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6312 रुपये व 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 63,118 रुपये. आपण आता 24 कॅरेट सोन्याचे भाव पाहूया. 7 ऑगस्ट रोजी 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6891 रुपये व 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 68,906 रुपये. पुढे आपण पाहूया चांदीचा भाव. 999 शुद्धतेचा चांदीचा भाव हा 7 ऑगस्ट रोजी आहे 79,145 रुपये. 1 किलो 999 शुद्धतेचा चांदीचा भाव आहे 79,145 रुपये. त्यानंतर आपण 7 ऑगस्ट रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचा भाव असेल 999 शुद्धतेचे सोन्याचा भाव आहे 68,906 रुपये. 995 शुद्धतेचे सोनं आहे 68,630 रुपये. 916 शुद्धतेचं सोनं आहे 63,118 रुपये. 750 शुद्धतेचं सोनं आहे 51,680 रुपये. 585 शुद्धतेचं सोनं आहे 40,310 रुपये. 999 शुद्धतेची चांदी आहे 79,145 रुपये. मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव आपण आपल्या स्क्रीनवर आता पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व रोजचे सोन्याचे भाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.